ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रशांत यादव यांच्या भाजप प्रवेशाचा मुहूर्त ठरला. 19 रोजी 300हून अधिक गाड्यांचा ताफा मुंबईला जाणार. 2024च्या विधानसभा निवडणुकीत चिपळूण संगमेश्वर मतदारसंघातून अवघ्या थोडक्या मतांनी पराभूत झालेले वाशिष्ठ डेअरीचे चेअरमन प्रशांत बबन यादव यांच्या भाजप प्रवेशाला अंतिम मुहूर्त लागला आहे. मंगळवारी 19 रोजी दुपारी 3 वाजता मुंबईतील नरिमन पॉइंट येथील भाजप प्रदेश कार्यालयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि खासदार नारायणराव राणे यांच्या उपस्थितीत ते अधिकृतरित्या भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार आहेत.
प्रशांत यादव यांचा भाजप प्रवेश कोकणातील राजकारणात मोठी चर्चा ठरत असून त्यांच्या शक्ती प्रदर्शनाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. नेमके कोणकोणते पदाधिकारी व कार्यकर्ते त्यांच्यासोबत पक्षांतर करणार याबाबत तर्क वितर्क रंगले जात आहेत. विशेष म्हणजे शरद पवार गट राष्ट्रवादी सोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला यामुळे मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान उद्या सकाळी 7 वाजता वालोपे येथील झोलाई देवी मंदिरातून तब्बल 300 गाड्यांच्या ताफ्यासह प्रशांत यादव मुंबईकडे रवाना होणार आहेत. दुपारी आगमनानंतर सर्व कार्यकर्त्यांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली असून दुपारी 3 वाजता मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश सोहळा होणार आहे. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.